जुन्नर तालुक्याच्या अतिदुर्गम भाग असलेल्या कोपरे मांडवे या भागातील मांडवी नदीने अक्षरशः तळ गाठलेला आहे. आपण पाहू शकतो, पावसाळ्यामध्ये दुथडी भरून वाहणारी मांडवी नदी आज अक्षरशः कोरडी पडलेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणे, परंतु कोपरे मांडवे या भागातील लोकांसाठी पाण्याचा संघर्ष हा त्यांच्या पाट्यावरतीच पुंजलेला आहे. गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी धरण व्हावे असा इथल्या समस्त मांडवे खोरे आदिवासी विकास बांधवांचा निर्णय होता, परंतु आजही त्या निर्णयाला, त्यांच्या आशेला केराची टोपली दाखवली आहे. कारण याकडे ना सरकार लक्ष देत ना लोकप्रतिनिधी लक्ष देत. आजही त्यांच्यावरती दूषित पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. जनावर देखील असं पाणी पिणार नाही, असं पाणी आज त्यांना प्यायला लागत आहे. याकडे सरकार लक्ष देईल का? लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? का त्यांच्या आरोग्याशी खेळ होत आहे? दिवसेंदिवस पाणी प्रश्न त्यांचा वाढत चाललेला आहे. म्हणून लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन त्यांचा पाणी प्रश्न सोडावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे.
अक्षरशः जनावर देखील पाणी पिणार नाही असं हे पाणी आज यांना पिण्याची वेळ आलेली आहे. का तर शासनाने 9 कोटी रुपये जलजीवन मिशनसाठी दिलेले आहेत, परंतु अद्यापही त्या ठेकेदारांनी पाईपलाईन गाडली नाही किंवा खाली पाण्याचा स्रोत निर्माण केला नाही. किंवा कोपरे, मांडवे, जांभूळशी ह्या सगळ्या ह्या ज्या भागात आहे ही अशी परिस्थिती आहे. ह्या ठिकाणी अशा प्रकारे हे पाणी ओढलं जातं. सरकारने सांगितलं होतं की महिलांचा डोक्यावरचा आम्ही हंडा हा खाली आणू, परंतु ग्रामीण भागामध्ये हे चित्र फक्त नुसतं कागदावरच दिसतं आहे, कारण ठोस अशी पावलं या ठिकाणी उचलली जात नाही आहे आणि म्हणूनच ह्या भागाकडं दुर्लक्ष केले जात आहे. हा भाग विकासाच्या बाबतीत खूप मागं आहे, कारण अनेक वर्षापासून यांचा हा जो पाणी प्रश्न आहे हा अजूनही सुटला नाही आणि तो सुटणार कधी? सरकारने याकडे लक्ष देऊन, स्थानिक लोकप्रतिनिधी आहे त्यांनी लक्ष देऊन ह्या भागासाठी काम करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे.
काय पाण्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला कळत नाही का? हे दिसतंय ना तुम्हाला स्वतंत्र डोळ्याना? हम्म?
हा दिसतंय आम्हाला, पण तुम्ही काय सांगाल बुवा?
आम्हाला काय सांगायचं आता तुम्हाला कळायला पाहिजे. आम्ही याचा वनवास काढतो पाण्याचा, धुवायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, काय नाही, किती वनवास आमचं पाण्याचं. हम्म? तोड काढायचं, यायची मत मत मागायचं, जायचं, निवडलं काय होतच जिकड तिकडं. आमचं पाण्याचं लय वनवासच बाबा. पाण्याचा प्रश्न कधी सुटतील आता? आम्ही काय मातीत गेले सुटतात का, कधी सुटतात काय ते.
किती वर्षापासून हा पाणी प्रश्न तुमचा आहे?
आ?
किती वर्ष झालं?
आता किती वर्ष झाले त्याच्या पहिल्यापासूनच. आता माझ्याच लग्नाला चांगलं ते 40 एक वर्षे का किती वर्षे होऊन गेले, 30-40 वर्षे होऊन गेले माझ्या लग्नाला. तसं आहे ही परिस्थिती ती आहेच.
आता हेच पाणी पिता तुम्ही?
हेच पाणी पितोय अहो आम्ही, गाळून असं फडक्याने गाळीतो नेऊन, मग हे बसल्यानंतर पितो आम्ही पाणी. हे हे असं पाणी हे हे असं कोणी पिल का? डुकरं तरी ती ओतूरमधली बसतील का ह्या पाण्यामध्ये? तर नसले काय आम्हाला हे भेटत नाही, जसं काय होतंय हाय का नाही.
ताई, काय सांगाल तुम्ही या पाण्याबद्दल?
पाणी खूप खराब आहे.
आजारी पडता का तुम्ही?
हो.
मग काय सरकारला काय सांगाल तुम्ही? स्थानिक आपले जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, तुम्ही यांना काय सांगाल?
आम्हाला पाण्याची सोय करावी म्हणून सांगा.
बाबा, तुमचं वय किती आता?
माझं वय आता जवळजवळ 85 भेटलो.
85 वर्ष तुमची झाली बाबा, पण अजून तुमचा जो पाणी प्रश्न आहे तो सुटला नाही अजून.
हां. तो सुटलाच नाही. नाही ना.
तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आता काय सांगायचं, आमदार आले, खासदार आले, सगळेच आले, आम्ही म्हणलं हे करू ते करू, गेलं. हां, आता इथं धरणला पाया घेतलाय, तो गेल्या वर्षी तो भरून गेला, पण अजून का वर काढ नाही, कामाला सुरुवात नाही, काहीच नाही, नुसती पाईपलाईन चाले आणि पाण्याचा तपास नाही, काय करायचं?